आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोकसभा निवडणुकीच्या एकूण सात टप्प्यांपैकी महाराष्ट्रातील पाच टप्प्यांमध्ये मतदान घेण्यात आले. गेल्या 20 मे रोजी महाराष्ट्रातील पाचवा टप्पा संपला. देशातील शेवटच्या टप्प्यातील मतदान झाले. 4 जूनला मतमोजणी होईल. कोण विजयी होईल तर कोणाचा पराभव होईल, मात्र शेतकऱ्यांना 7 जूनला मान्सूनच्या पावसाची जास्त ओढ लागली आहे. गेल्या 2 वर्षापासून नैसर्गिक प्रकोप आणि शासकीय पातळीवर घेतल्या जाणाऱ्या प्रतिकूल धोरणांशी झुंजत असणारा बळीराजा येऊ घातलेल्या खरीप हंगामाच्या पेरणीपूर्व मशागतीच्या कामात व्यस्त झाला. गेल्या 1.5 ते 2 महिन्यापूर्वीच शेतीची नांगरणी झाली आहे. जमिनीतील ढेकडांवर फळी मारणे, फळी मारल्यानंतर कल्टिवेटर फिरवणे या कामांनी आता वेग घेतलाय. यामुळे पावसाच्या पाण्याचे शेतजमिनीत चांगलेच जलसंधारण होते. त्यामुळे पुरेसा वापसा जमिनीत निर्माण होऊन खरीपातील पिकांची पेरणी करता येणे शक्य होते. शेती ही यांत्रिकीकरणाच्या सहाय्याने म्हणजेच ट्रॅक्टरच्या माध्यमातूनच केली जाते. येणाऱ्या हंगामात चांगला पाऊस होणार असल्याचे संकेत हवामान खात्याने वर्तविले आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यात शेती पिकांचे उत्पादन घेतले जाते. बागलाण तालुक्याचा विचार करता मका, सोयाबीन, लाल कांदा, ऊस, फळवर्गीय, वेलवर्गीय तसेच भाजीपाला आदी सर्व पिकांचे उत्पादन घेण्यासाठी शेतकरी चांगल्या वाणांचे बियाणे खरेदी करण्याबाबत मग्न आहेत. सोबतच खतांचे तसेच शेतीसाठी लागणाऱ्या इतर गोष्टींचे सूक्ष्म नियोजन करत असल्याचे चित्र दिसत आहे. सध्या एल निनो हे निष्क्रिय होत असून एल निनो प्रभावित होत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या पावसाची अपेक्षा आहे. गेल्या वर्षी दुष्काळामुळे होरपळलेल्या शेतकऱ्याला हवामान खात्याकडून चांगल्या पावसाचे शुभ वर्तमान देण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे चित्र दिसत आहे. तसेच नैऋत्य मान्सूनचे केरळ व अंदमान निकोबार या बेटांवर आगमन झाल्यामुळे लवकरच मान्सून पोहोचेल, लवकरात लवकर पेरणी होईल अशा प्रतीक्षेत शेतकरी वर्ग आहे. एकंदरीतच शेतकरी हा पावसाची चातकाप्रमाणे वाट पाहत आहे. शेतकरी संघटनेचे कसमादे विभाग प्रमुख देविदास आहिरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले, गेल्या 70 ते 75 वर्षात देशात अनेक खासदार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान होऊन गेले. आताही होतील, पुढेही होतील. मात्र शेतकऱ्यांनी या राजकारणात जास्त वाहून न जाता आपापल्या भागानुसार आपापल्या पिकांच्या लागवडीसाठी योग्य ती सर्व तयारी करावी. प्रगतिशील शेतकरी प्रशांत बाबूराव भामरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले, सध्या खरीप हंगामाला सुरुवात होईल. सर्व शेतकरी बांधवांनी खरीप हंगामासाठी लागणारी बी बियाणे काळजीपूर्वक खरेदी करावी. बोगस बियाणे खरेदी न करता चांगले बियाणे खरेदी करावे. आपले नुकसान टाळावे, जेणेकरून शेतकरी वर्गांची फसवणूक होणार नाही याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.